सभापती महोदय, धन्यवाद. आज खरं तर गुरुपौर्णिमेच्याच दिवशी ही घटना गुरुपौर्णिमेच्या आदल्या दिवशी घडली आहे. ठाणे जिल्ह्यातल्या Shahapur तालुक्यामध्ये खाजगी शाळा इंग्रजी माध्यमाची आर एस दमाणी स्कूल याबाबत अतिशय धक्कादायक, घृणास्पद, सी बी एस सीची शाळा आहे ही आणि अतिशय संतापजनक असा प्रकार झाला आहे की शाळेच्या स्वच्छतागृहामध्ये रक्ताचे डाग, भिंतीवरती रक्ताने माखलेल्या बोटांचे ठसे आढळल्यामुळे शाळा व्यवस्थापनाने दहावी ते बारावी विद्यार्थिनींचे कपडे काढून त्यांची तपासणी केली गेली. पाचवी ते दहावी शिकणाऱ्या मुलींचे अंतर्वस्त्र उतरवून त्यांना तपासण्यात आले आणि हे शाळेच्या मुख्याध्यापक बाई यांच्या निर्देशावर झाले. मुली घाबरून गप्प बसल्या, परंतु त्यानंतर कपडे उतरून त्यांची तपासणी करण्यात गेली. भिंतीवरच्या रक्तांच्या डागाची चित्रफीत मुलींना दाखवण्यात आली. मासिक पाळी आली आहे का हे तपासण्यासाठी अशा पद्धतीचा गलिच्छ प्रकार त्या ठिकाणी केला गेला. याच्यामध्ये ज्या मुख्याध्यापक बाई आहेत त्यांच्यावरती एफ आय आर झाला आहे. त्याच्याशिवाय ज्या सहकारी त्यांच्या तिथल्या ज्या असतील त्यांच्यावरही गुन्हे नोंद झालेले आहेत. पण हा एक अतिशय असंवेदनशील प्रकार आहे. विद्यार्थिनींना काय वाटत असेल याचा विचार व्हावा आणि अशा घटना, गंभीर प्रकार यांना तर खपवून नाहीच घेतलं पाहिजे अशा गोष्टींना, परंतु गंभीर प्रकार भविष्यामध्ये इतर कुठल्याही शाळेमध्ये राज्याच्या होऊ नये याची खबरदारी आपण घेतली पाहिजे. पॉईंट ऑफ इन्फॉर्मेशनच्या माध्यमातून हा विषय मी आज सभागृहात मांडत आहे. धन्यवाद सभापती.
हर्निया, मूळव्याध, पित्ताचे विकार, पित्ताशयाचे खडे, हयाटस हर्निया या प्रकारच्या आजाराने त्रस्त असाल आणि दुर्बिणीद्वारे शस्त्रक्रिया करून घ्यायची असेल तर हडपसरच्या सुप्रसिद्ध डॉक्टर म्हस्के हॉस्पिटलमध्ये त्वरित संपर्क साधा आणि विश्वासार्ह उपचार अनुभवा.